प्रकार घडला काल त्या ठिकाणी एका तरुणीसोबत कामावरून काढलेल्या डॉक्टरांनी गैरकृत्य केल्याचा प्रकार समोर आला. काय प्रकार?
बरोबर आहे. घाटीमध्ये एक्स-रे विभागामध्ये एका तरुणीसोबत तेथील तंत्रज्ञाने तिचा एक्स-रे घेण्यासाठी तिला कपडे काढावे लागतील असे सांगून तिचा टॉप वरती करण्यास सांगून तिला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केल्याबाबत त्या पीडित तरुणीने फिर्यादीने वैद्यकीय अधीक्षक यांना अर्ज दिला होता. त्या अर्जाची वैद्यकीय अधीक्षक यांनी खात्री करून पोलिसांना कळवल्यानंतर पोलिसांनी जाऊन त्या प्रकाराची खात्री केली असता एक्स-रे विभागातील तंत्रज्ञ जो तेथे नोकरीला नाही, ओरिजिनल तंत्रज्ञ तिथं महिला आहे, तिना इलिगली ठेवलेल्या त्या तंत्रज्ञाने एक्स-रे काढताना या पीडित तरुणीला तिच्या याचा गैरफायदा घेऊन, एकांताचा गैरफायदा घेऊन एक्सरेसाठी कपडे काढावे लागतात असे सांगून तिचा टॉपवरती करून तिला इलिगली अयोग्य पद्धतीने स्पर्श केल्याचे निष्पन्न झाल्याने त्या तंत्रज्ञानाविरुद्ध बेगमपुरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि हा डॉक्टर बालाजी गोरे, वैद्यकीय अधिकारी, घाटी दवाखाना यांच्या फिर्यादीवरून बेगमपुरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 226/2024, कलम 74, 75 नवीन BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि यातील आरोपी तंत्रज्ञ शेख मोहम्मद फरहान शेख नदीमुद्दीन, राहणार गणेश कॉलनी, या सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास आमच्या मार्गदर्शनाखाली API Khatane हे करत आहेत.